Hello friends, welcome back. तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तर ह्या नवीन वर्षात आम्ही दोघांनी ठरवलं आहे की ह्या वर्षात कमीत कमी बारा महिने आहेत, तर बारा ट्रेक्स किंवा बारा महाराजांच्या गडांना भेट द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे, म्हणजे एक्सप्लोर करायचं ठरवलेलं आहे. तर असे बारा ब्लॉग आम्ही प्रयत्न करणार आहोत या वर्षी तुम्हाला. आणि आम्ही आज आलेलो आहोत पहिल्या गडावरती, जो की पुण्याच्या जवळच आहे, तो म्हणजे लोहगड.
तर नेहमीप्रमाणेच भल्या पहाटे आम्ही सुरुवात केलेली आहे आमच्या प्रवासाला, जे की आम्ही नेहमीच करतो. आणि आमचं असं मत आहे की सकाळचा प्रवास हा बेस्ट प्रवास असतो.
उगाच हाल होत असेल तर. हर हर महादेव.
हर हर महादेव. रोड खूप सुंदर आहे, कारण आम्ही निघालो आहोत पवना धरणाच्या मार्गे. तुम्हाला देखील यायचं असेल पुण्यावरनं तर तुम्ही ह्या रूटने येऊ शकता किंवा मळवली पासनं देखील एक रोड आहे, तिथनं देखील येऊ शकता.
हा विसापूर आणि हा लोहगड.
पवना लेकच्या जवळपास ऑलमोस्ट चार ते पाच फोर्ट आहेत. एक लोहगड, त्याचप्रमाणे विसापूर, तिकोना आणि तुंग असे बरेचसे फोर्ट्स आहेत इथं. तर रस्ता म्हणाल तर अतिशय सुंदर आहे, कारण आपल्या उजव्या हाताला आहे पवना लेकचं बॅकवॉटर, समोर दिसतो आहे Tikona fort आणि डाव्या हाताला आहेत भरपूर सारी झाडी. रोड तसा छोटा आहे बट खूपच सुंदर आणि खूप छान आहे.
आणि हा समोर आहे लोहगड किल्ला.
तर आत्ता आपण चाललेलो आहोत एका खिंडीतनं आणि या खिंडीचं नाव आहे दुधीवारी खिंड. तर कसा वाटला हा खिंडीतला कॅप्चर केलेला व्ह्यू कॉमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या खिंडीत थांबू नये आणि सेल्फीज किंवा फोटोज काढू नयेत, कारण ह्या खिंडीत दगड कोसळण्याची भीती असते आणि हे तसं ॲक्सिडेंट प्रोन झोन देखील आहे, त्यामुळे इथं कोणीही थांबू नये. तर आपण पोहोचलेलो आहोत लोहगडाच्या पायथ्याशी आणि लोहगडाचा जो हा रूट आहे इथं टायमिंग आहे सकाळी नऊला हा रोड जो आहे तो सुरू होतो.
तर चलो भाई, सिंहगडची सफर चालू झालेली आहे आणि मस्त छान अशा पायऱ्या आहेत समोर, पूर्ण दगडी बांधकाम आणि दोघं साईडने असे सेफ्टी ग्रिल्स लावलेले आहेत. भरपूर मंकी आहे तिकडे, थोडंसं सेफ त्यांच्यापासनं. नॉर्मली ते खायला मागतात, तर खायला काय असेल तर त्यांना देऊन टाकायचं, घेऊन नाही जायचं वरती.
आणि खाण्यापिण्याचं काही हातात नाही घ्यायचं, नाही तर ते हातातून खेचून घेऊन जात.
हे बघा, अशा मस्त स्टेप्स आहेत. आता भरपूर साऱ्या स्टेप्स आज आपलं वॉक होणार आहे, बघूया. आत्ताशी एटी सिक्स झालेत, नाही टू थाउजंड फोर हंड्रेड झालेत. आता बघू किती होतात.
मी तिकीट घेते तोवर.
आत्ता आपण घेतो आहे एंट्री तिकीट. एंट्री तिकीट आहे पंचवीस रुपये पर पर्सन आणि या इन गेटने आपल्याला आत जायचं आहे आणि इथून सुरू होते फोर्टची ट्रेक.
पायऱ्या आहेत पण इथं कठड्यांचं थोडंसं काम बाकी आहे. पुढे आहेत कठडे, इथं नाहीत अजून.
भाई एकदम शुद्ध हवा, थंडगार हवा अशा वातावरणात आणि कोरडं कोरडं ऊन, अशा वेळेत आम्ही चालू केलं हे ट्रेकिंग. ऑसम. थोडंसं वरती आल्यानंतर असा एक अजून व्ह्यू इकडं तिकोना आणि हा विसापूरचा पूर्ण एरियल व्ह्यू. एवढा महाकाय मोठा असा बुरुज आहे, सगळं दगडी दगडी बांधकाम. आणि इथं आहे मेन प्रवेशद्वार, ज्यात आपण एंट्री करणार. त्याच्यावरती देखील एक मस्त बुरुज आहे.
तर तुम्ही बघा की याची साखळदंड केवढी जाड आहे डोरची. त्यावेळेला ही अशी तर इथं अशी ही एक खिडकी आहे आणि इथून आतमध्ये जाऊन आपण बघूया की इकडे काय आहे. आणि हे बघा, इथून असं आम्ही आत आलो. वाव, इथे एक छान अशी खिडकी आहे आणि खूप छान असा व्ह्यू आहे. हे बघा, तर अशी खिडकी आणि इकडे पण एक आहे खिडकी. आणि ह्या साईडच्या खिडकीने बघितल्यावरती जो पायथा आहे लोहगडचा तो दिसतो, जिथून आपण वरती चढून आलेलो आहोत. आणि आपल्याला अजून वरती जायचंय तिकडे. आणि हा आहे लोहगडचा पूर्ण व्ह्यू.
तर लोहगड हा जवळपास दोन हजार वर्ष जुना आहे आणि पूर्ण बांधकाम हे दगडामध्ये आहे. लोहगडाची जी उंची आहे ती आहे तीन हजार चारशे फूट जवळपास.
हे बघा कशा प्रकारे टेकून राहिलेला आहे. मस्त सगळं लोहगड गाव दिसतंय इथनं आणि असा काय व्ह्यू आहे समोरचा. आणि बघा गडाचा जो खालचा भाग आहे तोफांचा असा दिसतोय. पवना डॅम आणि ब्लॉगर निलिमा.
तर फॅमिली ट्रेकसाठी, मुलांच्या ट्रेकसाठी खरं तर खूप छान असा हा किल्ला आहे, कारण सोपा आहे, बऱ्यापैकी पायऱ्या आणि स्टेप्स आहेत.
इथं आहे धान्य कोठी, धान्य ठेवण्यासाठी यूज व्हायचा ह्याचा, पण आता याच्यात भरलेलं आहे खूप सारं पाणी. बघा.
तर इतिहासातली अजून एक महत्त्वाची घटना ह्या किल्ल्यासोबत लिंक आहे, ती म्हणजे महाराजांनी जेव्हा सुरतेची लूट केली होती तर तेथील आणलेली संपत्ती ह्याच किल्ल्यावरती ठेवलेली होती. तर इथं खूप डिटेल्डमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे लोहगडाबद्दल, लोहगडाच्या ठिकाणांबद्दल आणि लोहगडाच्या आसपासच्या परिसराबद्दल. तर खूप वाचण्यासारखी माहिती इथं आहे. तर फायनली सर्व पायऱ्या संपलेल्या आहेत आणि आपण आलेलो आहोत लोहगडावर प्रॉपर. आता बघूया बाकी काय काय आहे लोहगडावरती.
की तोफांवरती बसू नये, तर तुम्ही इथं आलात तर मुलांना आणि आपण स्वतःही तोफांवर बसू नये. देव मंदिर, त्र्यंबक तलाव, सोळा कोणी तलाव, विंचूकळा. तर ह्या साईडला ह्या सर्व गोष्टी आहेत. चलो चलते. तर इथं आहे महादेव मंदिर. चला आपण घेऊया दर्शन आणि तुम्हालाही करवतो आम्ही महादेव मंदिराचं दर्शन. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
तर हा आहे त्र्यंबक तलाव आणि तलाव तुम्ही बघू शकता आहात किती मस्त आहे, छान मोठा, आणि तिथे स्टेप्स पण आहेत त्याला.
तर महाराजांच्या प्रत्येक गडावरती पाण्याचा साठा हा शंभर टक्के भेटतो आणि तोही असा व्यवस्थित बांधलेला आणि रेडी केलेला आणि कायम बाराही महिने पाणी टिकेल एवढं त्याची कॅपॅसिटी असते. भाई अजून एक तलाव आणि सगळं तळ दिसतोय खाली आणि तेही स्वच्छ. वा वा वा, कमाल कमाल द कमाल. वा वा वा, इंजिनिअरिंग मार्बल सोडा कोणी. तर आपण आता आलेलो आहोत विंचू कडाकडे आणि इथनं बघा सगळा जो व्ह्यू आहे तो लोणावळा आणि पुढच्या भागाचा दिसतो आहे, माडा लोणावळा वगैरे खूप छान. तो पुढे जो आहे तो विंचू कडा आहे आणि इकडे बघा विसापूरचा जो एक टोक आहे इकडे निंबूरचा टोक, तो पण दिसतो आपल्याला. आणि समोर एक रोड दिसत असेल तुम्हाला, तो आहे एक्सप्रेस वे.
तर तुम्ही बघू शकता इथं सगळं गवत सुकलेलं आहे, कारण आत्ता आहे थंडीचे दिवस आणि पावसाळ्यात जर तुम्ही इथं आलात ना तर पूर्ण सर्वीकडे तुम्हाला ग्रीनरी बघायला भेटेल आणि त्यावेळेचा इथला व्ह्यू सुद्धा वेगळा असणार आहे. खूप सुंदर व्ह्यू असणार आहे त्यावेळेला. तर एक वेळा पावसाळ्यातही आपल्याला इथं व्हिजिट करावी लागणार आहे. पावसाळ्यात कसा व्ह्यू आहे इथला बघण्यासाठी.
आता आपण बघतो आहे जबरदस्त असा व्ह्यू विंचू कडा, सेम विंचूच्या नांगीसारखा दिसतो आहे तुम्ही बघितलं तर.
इथं एक गेट आहे आणि ह्या गेटात एंट्री करून आपण त्या टोकाला जाऊ शकतो. तर चला जाऊया. इथं समोर विठ्ठल रुक्मिणीचं जे म-, प्रति, अ, पंढरपूर आहे त्याचं मंदिर दिसतंय आपल्याला इथून. झूम करून मी तुम्हाला दाखवते.
तर जवळपास अडीच ते तीन तास पाहिजे आपल्याकडे पूर्ण लोहगड हा एक्सप्लोअर करण्यासाठी आणि लोहगडातल्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी. तर त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करून येऊ शकता.
तर इथं आहे खूप छान असा सभामंडप लोहगडाचा. तर इथं पण खूप छान अशा तोफा ठेवलेल्या आहेत बघा. एक तोफ आहे आणि एक तोफ आहे. खूप मस्त अशी मोठी मोठी झाडं आहेत इथं जुनी. आणि असा हा लोहगडचा व्ह्यू एकदा. तर चला आता वेळ झालेली आहे बाहेर निघायची लोहगडावरनं, कारण आपण आपली ट्रिप ऑलमोस्ट खतम फिनिश केलेली आहे.
तर फ्रेंड्स, आमचा लोहगड किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घराकडे रिटर्न. तर आता आम्ही किल्ला उतरून आलेलो आहोत खाली. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स लोकांमध्ये पण शेअर करा. तर हा होता आमचा आजचा ब्लॉग. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.